नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही हे एकदा सरकारनं असं पुन्हा एकदा सिद्ध करून झालं. ते कोणत्या संदर्भात? तर ते युरियाच्या संदर्भात. आपल्या शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना युरिया हे खात सर्वांना अधिक लागते, कारण प्रत्येक लहानातला लहान, मोठ्यातला मोठा शेतकरी हा युरियाचं खात प्रत्येक वेळी जास्त आपल्या पिकांना नत्राची मात्रा देण्यासाठी उपयुक्त करतो. त्यामध्ये शासनानं का केलं, अनुदानाचे शेत शेतकऱ्यांसोबत आम्हाला आहो, सदैव आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी आहो असे जोऱ्या जोऱ्यानं बेंबीच्या बोटापासून असे ओरडत असतात. पण आता अनुदान देण्याची वेळ आली युरिया खतावर, तर का केलं, आकडता हात आणून डायरेक्ट आमच्या युरिया खतामधलं पाच किलो खतच डायरेक्ट कपात करून टाकलं. यायले जेवणामध्ये तीन टाईम आमच्या कास्तकाराचं पूर्ण अन्नधान्य लागते, नाश्त्यामध्ये अन्नधान्य लागते आणि शेतकऱ्याच्या जेव्हा रासायनिक खताची मग वेळ येते द्यायची तेव्हा आकडता हात करून अन्नदान जेवढंच ठेवून डायरेक्ट खतामध्ये पाच किलोचा मारा कमी केला. आमच्यावर कसे एक ना अनेक संकट आहे. वावरातली लाईन गेली तर रा रातभर तेथंच क- थंडीमध्ये कुडकुडत राहावं लागते. चोवीस तास लाईन देत नाही लेकाची, रात्री आठ तास लाईन राहते. रात्री रातभर पाणी करताना कुठून सरप निघन, कुठून डुक्कर निघन, कुठून एक वाघ निघन, कुठून अस्वल निघल, कुठून हरिण निघल, कुठून चित्तर निघल, काही सांगता नाही. त्या काहीचा नेम नाही. बायको पोरं घरी राहते ना, आम्ही इकडे वावरामध्ये तडपडत राहतो. तर कायच्यासाठी? तर हे जगाचं पोट भरण्यासाठी एका दाण्याचे शंभर दाणे करायची ताकद हे आमच्या मनगटात आहे कास्तकाराच्या. आणि हे आम्हाला युरिया खात देताना आकडता हात घेते. अनुदान देण्याची वेळ शंभर दोनशे अन रुपये अनुदान वाढासाठी याले हे मिळ यायचा जीव खालतं वरतं खालतं वरतं होते. आणि कास्तकाराला न- खात फेकून मारलं चाळीस किलो युरियाचं. पाच जानेवारीला निर्णय केला यांनी. असं आहे शेतकरी मित्रांनो. सरकार म्हणते आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कर्जमाफी तर स दोन हजार सतरापासून अंमलात आणली, आता दोन हजार चोवीस आहे. कोणतंही सरकार राव, सरकारशी काय लेणं देणं नाही आम्हाला. आमच्या पाठीशी कोणा त्याचं लेणं देणं आहे आमच्यासाठी. एका दानाचे हजार दाणे करायची ताकद आमच्यात आहे आणि तुम्ही शेतकऱ्याला पाठबळ देण्यासाठी मागं पुढं मागं पुढं विचारते. मुख्य मा माननीय मुख्यमंत्र्याचं म कालच्या ए बी पी माझावर भाषण होतं का शेतकरी हा हेलिकॉप्टरनं शेती करतो. हेलिकॉप्टरनं शेती करा ना तर विमानानं शेतकरी क शेती करो, पण तुम्ही आम्हाला युरिया खतामध्ये अनुदान देण्यात ते आकडता हात काऊन केला हे सांगा ना. त्या प्रश्नावर बोलत नाही. कर्जमाफी सरसकटवर बोलत नाही. पीक विम्याची रक्कम देताना पूर्णतः देत नाही, पन्नास टक्के सत्तर टक्के देत आहे. नुकसान भरपाई झालेली सरसकट नुकसान भरपाई करत नाही, त्याच्यामध्ये प चाळीस टक्के वीस टक्के असं आहे शासनाचं धोरण, शेतकऱ्याशी मारक धोरण. ह्या वर्षी कोणालाच पीक पाणी नाही. कापूस गेला, सोयाबीन गेली, मिरचे गेले, तुरी गेल्या. आता कायच्यावर उदरनिर्वाह शेतकरी करणार आहे सांगा बरं तुम्ही. एवढे खतरनाक असे सा कास्तकाराचे मरण येऊन असं दारामध्ये. बायको पोराचा उदरनिर्वाह कसा करायचा, पोराची शाळा कशी करायची, लग्न कार्य कसे करायचं, घरी एखादी कार्यक्रम आहे तो कोणत्या कायच्या आधारावर करायचा.
एवढा मोठा आर्थिक संकट शेतकऱ्यावर असून देखील शासनाचा आकारता हात घेते. निवडणुकीसमोर ठेवून कर्जमाफीची योजना शेतकऱ्याला गाजर दाखवासाठी आणली, ते काही पूर्ण होत नाही आहे. आता कधी होईन त्याचा काही काही नेम नाही. एकाही शेतकऱ्याचा आमच्या तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकरी हा दोन लाखापर्यंत कर्जमाफी मशी थांबून आहे. त्यांना काही पत्र नाही, व्यवहार नाही ना काहीच नाही, फक्त घोषणा सुरू आहे. सरसकट कर्जमाफी द्या ना, का होते तुम्हाला? असा शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी भेटत राहूया आपल्या चॅनलवर. Ashish Khade नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. न व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल, शेतकऱ्याचे पोरं असेल तर दाबून शेअर करा.